कराड नगर परिषदेने दुचाकीवरील अग्निशमन सेवा चालू केली आहे. सोमवार दिनांक बारा रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास नगर परिषदेच्या आवारात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कराड तालुका अध्यक्ष दादासाहेब शिंगण यांनी या गाडीची पाहणी करून समाधान व्यक्त केले. साताऱ्यात भाजपने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का दिला असून सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माणिकराव सोलवणकर यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सोनवलकरांच्या भाजप प्रवेशामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले आहे. सातारा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातील ऐतिहासिक वाघनख्यांबरोबर स्वराज्याच्या कुलमुखत्यार महाराणी येसुबाई यांची नाममुद्रा प्रथमच पाहण्यासाठी मांडण्यात आली आहे. गोलाकार व एक इंच व्यासाची ही नाममुद्रा चांदीची असून ती पारसी भाषेत आहे. सातारा तालुक्यातील सज्जनगड तीर्थक्षेत्रावरील श्री समर्थ सेवा मंडळ व सातारा येथील दिवेकर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या सज्जनगड रन दोन हजार चोवीस या उपक्रमाला सातारा जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण राज्यातून उपस्थित असलेल्या शेकडो धावपटूंनी मोठ्या उत्साहाने प्रतिसाद देत हा उपक्रम यशस्वी केला. कारागृहातील महिला कैद्यांच्या हाताला काम मिळावे या उदात्त धोरणाने पुणे विभागाच्या कारागृह उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांच्या संकल्पनेतून आणि माणदेशी फाउंडेशनच्या अध्यक्षा श्रीमती चेतना सिन्हा यांच्या सहकार्याने सातारा कारागृहातील महिला कैद्यांनी सुबक आणि आकर्षक राखी तयार केल्या आहेत. ह्या राख्या महिलांनी खरेदी कराव्यात, असे आवाहन कारागृह निरीक्षक श्यामकांत शेडगे यांनी केले. वाई तालुक्यातील सुरूर येथे चोरट्यांनी रोख रकमेसह सोन्याचे दागिने घरफोडी करत लंपास केले. या प्रकरणी संतोष वसंतराव चव्हाण वय पंचेचाळीस यांनी भुईंज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. राजगड सोसायटीच्या पहिल्या मजल्यावरील फ्लॅटचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी चौसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल केला लंपास.
महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहोत. राज्याच्या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची निवडणूक असल्याने गेल्या तीन निवडणुकांपेक्षा या विधानसभा निवडणुकीमध्ये महाबळेश्वरमधून चांगले मताधिक्य मिळवण्याच्या दृष्टीने आत्तापासूनच कामाला लागा, अशा सूचना आमदार मकरंद पाटील यांनी महाबळेश्वर शहरातील कार्यकर्त्यांना संवाद मेळाव्याप्रसंगी बोलताना दिल्या. सातारा जिल्ह्यात बहुतांशी भागात पावसाची विश्रांती असून मागील चोवीस तासात नवजा येथे सर्वाधिक एकोणीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कोयना धरणातील पाणीसाठ्याने नव्वद टीएमसीचा टप्पा पार केला. धरण भरण्यासाठी अजून पंधरा टीएमसी पाण्याची गरज. मुधोजी महाविद्यालय फलटण क्रीडांगणावर एनसीसी प्रथम वर्ष प्रवेश प्रक्रिया पार पडली. यामध्ये शंभर कॅडेट्सची निवड करण्यात आली. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसची एनसीसी प्रथम वर्ष रेग्युलर प्रक्रियेसाठी काटेकोरपणे परीक्षा घेऊन प्रथम वर्षासाठी शंभर कॅडेटची निवड करण्यात आली. पाटण तिकटणे परिसरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण वाढले आहे. अनेकांनी रस्त्यातच व्यवसाय थाटले असून या विक्रेत्यांना वळसा घालून चालकांना वाहने चालवावी लागत आहेत. अतिक्रमणामुळे या परिसरात वाहतुकीला मोठा अडथळा होत असून वाहतूक कोंडीमुळे वाहनधारक हैराण झाले आहेत. तरीही प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष आहे. कराड तालुक्यातील तासवडे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सह्याद्री ग्रामविकास आघाडीच्या दीपाली अमित जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. कराड येथील टिळक हायस्कूलमधून दहा वर्षांपूर्वी दहावीमध्ये शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. या स्नेहमेळाव्यात माजी विद्यार्थ्यांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. शिक्षकांना भेटून जुन्या विद्यार्थ्यांनी त्यांच्याशी गप्पा मारल्या. कराड तालुक्यातील कवठे मसूर गावाच्या ओढ्यातील पाण्यामध्ये घातक रसायन व केमिकलयुक्त पाणी सोडले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कोकणातून ट्रकच्या साहाय्याने लिक्विड स्वरूपातील घातक रसायन आणून ते कवठे येथील सुतारकीच्या ओढ्यामध्ये वाहत्या पाण्यात सोडण्यात आले आहे. तर गावाच्या परिसरात असलेल्या एका कंपनीच्या घातक रसायनाचा विसर्ग कवठे गावाच्या हद्दीतील ओढ्यामध्ये होत आहे.
खटाव तालुक्यातील औंध येथे मागील दोन दिवसांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. जुन्या एसटी बसस्थानकावरील तीन दुकाने चोरट्यांनी फोडली असून एक दुचाकी दिवसाढवळ्या घराजवळून चोरून नेल्याने औंध पोलिसांसमोर चोरट्यांना शोधण्याचे आव्हान उभे राहिले आहे. सैनिक टाकळी येथून कराड तालुक्यात माहेरी जाण्यासाठी एसटीने प्रवास करणाऱ्या विवाहितेच्या बॅगेमधील सुमारे दोन लाख वीस हजार रुपयांचे दागिने लंपास झाल्याची घटना समोर आली आहे. किनी वाठार ते कराड असा प्रवास करताना संशयित महिलांनी ही चोरी केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी कराड तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. संभाजीराव कदम महाविद्यालयाच्या वतीने जरंडेश्वर डोंगरावर प्लास्टिक बाटल्या संकलनाचे आयोजन करीत पन्नास विद्यार्थ्यांनी बत्तीस पोती प्लास्टिक बाटल्याचे संकलन केले. कोरेगावच्या विद्यमान आमदारांनी लाडकी बहीण योजना ही स्वतःची जहागिरी समजू नये. योजनेतून नावे वगळण्याची धमकी देत असल्याचे आमदार शशिकांत शिंदे यांनी सांगितले. खंडाळा तालुक्यातील पिंपरे बुद्रुक ग्रामपंचायत सरपंचपदी भैरवनाथ शेतकरी विकास पॅनलच्या चौऱ्याऐंशी वर्षीय श्रीमती लीलाबाई शिवाजी अहिरेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सातारा जिल्ह्यात भाजपचे संघटन मजबूत असल्याने लोकसभेची जागा जिंकता आली. त्यामुळेच जिल्ह्यातील विधानसभेच्या सर्व जागा जिंकत आगामी विधानसभा निवडणुकीतही भाजपसह महायुती शंभर टक्के स्ट्राईक रेट देईल, असा विश्वास केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केला. वेळेत उपचार न मिळाल्याने सर्पमित्र जीवाला मुकला. खटाव तालुक्यातील कलेढोण येथील विखळे शिवारात साप निघाला. हा साप पकडण्यासाठी गेलेला महेश बाबर सर्पमित्र महेश बाबर हा जीवाला मुकल्याची घटना घडली. कलेढोण येथील विखळे येथील शिवारात शनिवारी नाग निघाला होता. नागरिकांनी महेश बाबरला बोलावले. त्याने त्या नागाला पकडून पोत्यात घातला. मात्र याच वेळी नागाने त्याच्या बोटाला चावा घेतला. या दरम्यान वेळेत प्रथमोपचार न मिळाल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. खटाव तालुक्यातील मायणी येथील मेडिकल कॉलेजमधील कोविड घोटाळा प्रकरणात पस्तीस मृत लोक जिवंत दाखवून पैसे हडपल्याप्रकरणी मायणी मेडिकल कॉलेजचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह पदाधिकाऱ्यांवर वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.